लांबसडक केस, निळे घारे डोळे, रेखीव चेहरा, सावळा रंग, गोड बोलणं आणि निरागस दिसणं. एका इंस्टाग्राम युजरने तिच्या कुंभमेळ्यादरम्यानचा एक व्हिडिओ पोस्ट केला आणि कॅप्शन दिलं, सर्वात सुंदर तरुणी. मग काय, ही पोस्ट वाऱ्यासारखी पसरली आणि यात दिसणारी मोनालिसा रातोरात सोशल मीडिया स्टार झाली. लोक तिला बॉलिवूड ॲक्ट्रेस सोबत कंपेअर करू लागले. कुंभमेळ्यात आलेली लोक तिच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी रांगा लावू लागली. जिथे ती जाईल तिथे गर्दी जमते. ही गर्दी एवढी वाढत गेली की तिला कुंभमधून काढता पाय घ्यावा लागला. महाकुंभमध्ये रुद्राक्ष माळा विकणाऱ्या मोनालिसाला तिचंच सौंदर्य तिच्यासाठी शापित ठरलं. सोशल मीडियावर अख्खं मार्केट जाम केलेल्या सुंदरीचं नाव आहे monalisa bhosle. तिचं मराठी कनेक्शन काय? रातोरात प्रसिद्ध झालेल्या मोनालिसासोबत पुढं काय घडलं हे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर सुंदरी monalisa bhosle आहे मूळची मध्य प्रदेशच्या इंदोरमधली असं ती सगळ्यांना सांगतेय. पण काही मीडिया रिपोर्ट्सनुसार ती मध्य प्रदेशच्या खरगोन जिल्ह्यातील नर्मदा नदीच्या काठावर वसलेल्या महेश्वर गावातली एक पारधी समुदायाची तरुणी आहे. काहींचा दावा असा आहे की या समुदायाचे लोक हे मूळचे राजस्थानी राजपूत जातीचे आहेत, जे महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशसह देशाच्या इतर राज्यात स्थलांतरित झालेत. ती जिथे जातात तिथली भाषा बोलतात. मोनालिसा स्वतःचं नाव monalisa bhosle असं सांगते. ती या महाकुंभात माळा विकण्यासाठी आलेली आहे. मोनालिसा आणि तिचं कुटुंब उदरनिर्वाहासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या माळा विकतात. शिंपल्यातील मोती काढून त्याची माळ बनवणं, नेपाळमधून खरे रुद्राक्ष आणून त्याची माळ बनवणं आणि ते विकण्यासाठी मग मोठमोठ्या जत्रांमध्ये जाणं आणि महिनोन महिने तिथंच राहणं हे मोनालिसाच्या कुटुंबाचं काम. तेच काम करण्यासाठी ते महाकुंभ मेळ्यात आले. मोनालिसा जशी प्रसिद्ध झाली तशी तिच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी गर्दी वाढत चालली. मोनालिसाला त्या गर्दीचा त्रास होऊ लागलाय. युट्यूबर्स, न्यूज चॅनल सारखे तिच्या मागे लागले असतात. महाकुंभ मेळ्यात माळांची विक्री होत नसून लोकांकडून मानसिक त्रास होत असल्याचं तिने स्वतः सांगितलंय. शिवाय तिच्या सुरक्षेचा मुद्दाही आता निर्माण झालाय. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून मोनालिसा घरातून बाहेर पडली की तिच्यासोबत फोटो काढण्यासाठी लोक गर्दी करतायत. अनेक जण तिच्याशी जबरदस्ती बोलण्याचा, तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतात. तिला अक्षरशः लोकांच्या धमक्या येऊ लागल्यात. आम्ही तिला उचलून घेऊन जाऊ, कोणाला कळणारही नाही, अशा प्रकारच्या धमक्या समोरून आल्यामुळे ती घाबरली आहे. आधी बिंदास्त एकटी फिरणाऱ्या मोनालिसाला कुंभमेळ्यात फिरणं आता कठीण झालंय. आता तिला तोंडाला मास्क लावून तोंड लपवून फिरावं लागलंय. नंतर तोंडावर मास्क आणि डोळ्यावर काळा चष्मा लावून मोनालिसा ही फिरू लागली. पण काही अतिउत्साही तरुणांनी त्या स्थितीतही तिला ओळखलं आणि ते तिचे फोटो काढू लागले. शेवटी सुरक्षिततेसाठी तिला एका साधूंच्या शिबिरात आश्रय घ्यावा लागला होता. थोडक्यात तिची प्रसिद्धीच आता तिच्या पोटावर उठलीय असं म्हणावं लागेल. तिच्या कुटुंबाला तिची काळजी वाटू लागली, त्यामुळे तिच्या वडिलांनी तिला इंदोरला पाठवलं असल्याचं म्हटलं जाऊ लागलं होतं. पण असाही दावा केला जातोय की ती कुंभमेळ्यातच आहे. ती या सगळ्या गोष्टींना घाबरली आणि आजारी पडली असं घरच्यांनी जरी सगळ्यांना सांगितलं असलं तरी ती कुंभमेळ्यातच आहे असं बोललं जातंय.
तर मोनालिसाच्या अन्य दोन बहिणीही अजूनही कुंभमेळ्यात हार विकण्याचं काम करतायत. इंदोरमधून महाकुंभात रुद्राक्षाच्या माळा विकण्यासाठी आलेली monalisa bhosle तिच्या बोलक्या डोळ्यांमुळे रातोरात महाकुंभची स्टार बनली. तिचे रील्स आणि व्हिडिओ खूप व्हायरल झाले. तिचा इंटरव्ह्यू घ्यायला युट्यूबर जायचे तेव्हा त्यांनी माळा विकणाऱ्या मोनालिसाला काय बनायचं असा प्रश्न केल्यावर त्यावर मला अभिनेत्री व्हायचंय असं तिने उत्तर दिलेलं. तुझी आवडती ॲक्ट्रेस कोण असं विचारलं असता तिने अभिनेत्री सोनाक्षी सिन्हाचं नाव घेतलं आणि आवडता हिरो अभिनेता सलमान खान असल्याचं सांगितलं. तिला त्या दोघांना भेटायचंय. एकदा चाहत्यांवर नाराज झाल्यामुळं महाकुंभ सोडून गेलेली मोनालिसा आता पुन्हा महाकुंभात परतली. यावेळी ती स्वतःचं यूट्यूब चॅनल घेऊन आली आहे. या चॅनलसाठी व्हिडिओ आणि रील्स बनवतीये. ती पार्लरमध्ये बसून मेकअप करतानाचा एक व्हिडिओ तिने पोस्ट केलाय. एक गावाकडून आलेली monalisa bhosle आता सेलिब्रिटी बनली आहे. तिच्या स्टारडमचा परिणाम म्हणजे मोनालिसाचे चाहते तिच्यासाठी पेंटिंग्स बनवतायत. तिच्या व्हिडिओजना इंटरनेटवर मिलियन्सने व्ह्यूज मिळतायत. रातोरात स्टार झालेली मोनालिसा मोठ्या पडद्यावर दिसणार असल्याच्याही चर्चा आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.